हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आजच्या व्लॉगला सुरुवात झाली आहे ती म्हणजे क्लिनिंगपासून. तर सण चालू होत आहेत, त्यामुळे क्लिनिंग करणं फार गरजेचं आहे. तर सण म्हणण्यापेक्षा मी जे क्लिनिंग करते ते गणपती बाप्पासाठी. मी आधीही बऱ्याचशा व्हिडिओ आणि व्लॉगमध्ये सांगितलं आहे की मी यावेळेस पहिल्यांदा गणपती बाप्पा बसवणार आहे. तर त्यामुळे मला घर करणं, क्लीन करणं फार गरजेचं होतं. तसं घर एवढं घाण नव्हतं झालं किंवा एवढं खराब नव्हतं झालं, धूळ वगैरे होती पण एवढी नव्हती, कारण आता तीन चार महिन्यापूर्वीच आम्ही शिफ्टिंग केली आहे, त्यामुळे घरात एवढा पसारा किंवा धूळ नव्हती. पण हे वरती जे आपण लॅपवर किंवा कपाटावर जे सामान ठेवतो ना, ते नीट लावून ठेवणं फार गरजेचं होतं. कारण शिफ्टिंगच्या वेळेस थोडीशी गरमी असल्यामुळे आम्हाला जसं जमेल ना तसं आम्ही ते ठेवलं होतं, अगदी व्यवस्थित असं लावलेलं नव्हतं. आणि तिथे कुठलेही कप्पे किंवा त्याला नाही का कपाटं वगैरे केले नाही किंवा कप्पे केले नाहीत, तर तो पसारा पटकन डोळ्यांना दिसतो, त्यामुळं मला ते क्लीन करायचं होतं. आणि आज हे घरी होते तर म्हटलं मग हे वरचं सामान काढून काढायला वगैरे मदत होते. एकट्याने करायचं म्हटलं की ते प्रत्येक गोष्ट वरतून खाली उतरवा, खाली घ्या, याला खूप वेळ लागतो. त्यामुळं मग मी हे होते म्हणून मग हे क्लीन करायला घेतलं. आणि वरचं वगैरे मी झाडून घेते आता. त्यांनी मला वरचं सामान बरंचसं काढून दिलं. ॲक्च्युली ते झाडत होते पण त्यांना ते नीट व्यवस्थित जमेना, त्यामुळं मी म्हटलं ठीक आहे, मी ते वरचं एकदा झाडून घेते. आणि त्याचबरोबर मी ज्या जाळ्या वगैरे आहेत त्याही काढत होते. शक्यतो जाळ्या एवढ्या नसतात, कारण दिसल्या डोळ्याला की आपण त्या लगेच काढतो, पण अगदी थोड्या थोड्या कुठे कुठे असतात ना कोपऱ्यात वगैरे, तर मग त्याही मी क्लीन करत होते. त्यानंतर आम्ही कपाटावरचा पसारा काढायला घेतला. कपाटावर आम्ही अक्षरशः म्हणजे जे काही हाताला येईल ना ते आम्ही कपाटावर ठेवून दिलं होतं. तर हे कपाटावरचं काढणं तर फार गरजेचं होतं, त्यामुळं ते व्यवस्थित काढून घेतलं. त्यात ज्या गोष्टी लागतात त्या ठेवल्या, ज्या नाही लागत आहेत त्या टाकून दिल्या. व्यवस्थित सगळं एका एका पिशवीत भरल्या आणि तो पसारा बराचसा कमी केला आहे आम्ही आता. तर इथे तेच मला ते सगळं देत होते, मी बाकीच्या गोष्टी व्यवस्थित लावून ठेवत होते. आणि त्यानंतर ना जेव्हा मी वरती ते क्लीन म्हणजे झाडायला कपाट वरती खुर्चीवर चढले, तर माझ्या लक्षात आलं की हे कपाट व्यवस्थित लावलेले नाही आहेत. म्हणजे या साईडचं या साईडला, ह्या साईडचं या साईडला असं केलं आहे. तर मग मी यांना म्हटलं की हे बोलले ठीक आहे मग आपण चेंज करूयात. म्हटलं ठीक आहे, तुम्ही कपाट पुढे घ्या, तर मी तिथलं झाडून आणि पुसून घेते.
तीन चार महिनेच झाले तरी पाठीमागे बरीचशी घाण, धूळ आणि अक्षरशः अशा जाळ्यांसारखं साठलं होतं. तर मग ते व्यवस्थित क्लीन, व्यवस्थित झाडून घेतलं. म्हटलं बरं आहे, त्यानिमित्ताने होईल तरी. माझ्या सगळ्यात जास्त जी घाण आहे ना ती माझ्या दिवाणखाली राहणार आहे, कारण दिवाण हलवता येत नाही, कारण तेवढी स्पेस नाही आहे इथे. त्यामुळे माझ्या दिवाणखाली भरपूर धूळ वगैरे होणार आहे, त्याला माझ्याकडे ऑप्शनही नाही आहे सध्या. म्हटलं ठीक आहे, राहू दे, पाहूयात नंतर. जेव्हा कधी जर जमलं तर कपाट वगैरे पूर्ण बाहेर काढून हॉलमध्ये घेऊन बेड सरकवून क्लीन करता येईल, दिवाळीच्या वेळेस बघूयात वगैरे असं. तर मग मी ते झाडून घेतलं आणि त्याच्या जे खाली आहे ना ते पुसूनही घेतलं मी स्प्रे मारून, अगदी खूप असं पाणी नाही टाकलं. आणि बेडवरची गादी ती मी हॉलमध्ये ठेवली होती आम्ही, आणि सगळं सामान काढून बेडवर ठेवत होतो. तर त्यानंतर फॅन वगैरे देखील छान असे क्लीन करून घेतले, पुसून घेतले. मी फक्त एवढा एकच फॅन पुसला, हॉलमधला आणि किचनमधला जो फॅन आहे तो यांनीच क्लीन केला आहे, कारण इथे इझी जात होतं, म्हणजे बेडवर स्टूल ठेवून मला ते पुसता येत होतं.
तर याचा दीड वाजत आला, माझी आंघोळ आत्ता झाली, आवरून झालं मगाशीच, जरा बसले एक पाच दहा मिनिट, नंतर पाणी तापवलं, आंघोळ करून घेतली की सोवली आहेत, कारण केसही धुवायची होती आज मला त्यामुळे. आणि हे छान असं सगळं व्यवस्थित लावून झालं, जाळ्याही काढून झाल्यात सगळ्या, फॅनही सगळे पुसून झालेत आणि हे व्यवस्थित लावून घेतलं. आणि हे मेन मला हे होतं की हे सगळं व्यवस्थित लागलं पाहिजे, कारण मी ते कुठलेही कप्पे केले नाही तर ते फार विचित्र दिसतं सामान असं एकत्र एकत्र ठेवल्यावर. आणि जेव्हा आम्ही शिफ्टिंग केलं तर तेव्हा थोडीशी गरमी होती, त्यामुळे मग ते तसंच ठेवलं होतं. हा फॅनही क्लीन केला, इथल्याही सगळ्या जाळ्या वगैरे, म्हणजे जाळ्या नव्हत्याच खरं तर, अगदी थोड्या थोड्याशा कोपऱ्यात होत्या. तर हे सुद्धा ही वरची भांडी घासून घेतली, थोडीच आहेत त्यामुळे मला एवढं काही वाटलं नाही, ते ही घासून घेतली, ही लावली, इथलाही फॅन वगैरे क्लीन केला, जाळ्या झटकल्या. आता फक्त एकच काम राहिलं ते म्हणजे हे किचन ट्रॉलीचं. किचन ट्रॉली मला व्यवस्थित पुसायच्या आहेत, म्हणजे जे कप्पे आहेत वरचे वगैरे ते व्यवस्थित पुसायचे आहेत. खालच्या जे किचन ट्रॉली आहेत त्या घासून काढायच्यात, कारण ते मी घासलंच नाही आहे जसं केलंय तसं. तर एवढं एकच आता थोडंसं काम राहिलंय, ते मी उद्या तर मला बहुतेक घरी जायचं आहे, तो उद्या राहील, परवा मंगळवारी देवारा शिफ्ट करून घ्यायचं आहे, बुधवारी मी हे करेल आणि गुरुवारी मग सगळे दरवाजे वगैरे व्यवस्थित पुसून घेईल, काचा वगैरे ग्रिल वगैरे सगळं, म्हणजे झालं. माझे जे काम आहेत ते झाले. आणि शुक्रवारी तर हरतालिका आहे, तर त्याचंही काम राहील. त्याचबरोबर डेकोरेशनही मी जे आहे ते हरतालिकेच्या दिवशीच करणार आहे, म्हणजे सकाळी निवांत बाप्पाचा नैवेद्य होईल आणि बाप्पांना आणता येईल. तर अशा पद्धतीने मला असं मी ना हळूहळू इथेही कप्पे करून घेणार आहे. ते फार विचित्र दिसतं असा पसारा ठेवलेला.
तर असं आहे, झालं आहे आवरून. नवन्या नवन्याचा पापा पार्सल आणायला गेले, कारण स्वयंपाकाला वेळ भेटला नाही. मी चणे भिजत घातले होते, म्हटलं चण्यांची भाजी मी चपाती करावी, पीठही मळलेले, पण थोडंसं आता नको वाटतं, बॅटरी डाऊन झाली आहे. तर मग त्यांना म्हटलं आत्ता पार्सल घेऊन यात, मग एक तीन साडेतीन चारला मी स्वयंपाक करते जो संध्याकाळसाठी होईल, कारण पुन्हा बाहेर जायचं आहे पाच वाजता मला बाप्पांचं डेकोरेशनचं सामान आणायला, आणि यांना परत वेळ नाही आहे. जेवढं कामं हे असताना होतील तेवढं मला बरं वाटतं, त्यामुळे तर झालं आहे सगळं. आता ते आले की आम्ही जेवून घेऊ, जरा वेळ बसेल एक खात तास निवांत, आणि मग पुन्हा स्वयंपाक वगैरे करून घेईल. मी येते. रेनकोट घालायचं आहे का? हां, घालून घेऊया. तर आठ वाजलेत आणि आत्ताशी आम्ही घरी आलो. माझा मूड ना इतका म्हणजे इतका खराब आहे, कारण आम्ही जसं बाहेर गेलो तसा कंटिन्यू पाऊस पडतोय. मी रेनकोट घालून सगळं फिरले, एवढं दोन तास सगळीकडे फिरून मला एकही गोष्ट मनासारखी भेटली नाही, म्हणजे काहीच भेटलं नाही. काय सांगायचं <laughs> मला आत्ता काय वाटतंय, इतकं म्हणजे एवढ्या पावसात दोन तास फिरून एक म्हणजे एकही गोष्ट छान व्यवस्थित भेट.
मला खूप थंडी वाजत होती.
तर रेनकोट घातलं होतं, ही पुढे वगैरे थांबले तर हिला थोडंसं गारही लागत होतं. तर इतकं म्हणजे ना इतका खराब दिवस असेल ना तर तो आजचा होता माझा. म्हणजे दरवेळेस मी करते ॲडजस्ट की नाही भेटत तर ठीक आहे चला घ्यात, कारण यांना परत वेळ नसतो. पण ह्यावेळेस माझी इच्छाच नव्हती, म्हणजे एक इच्छा म्हणण्यापेक्षा कुठलीच गोष्ट अशी नव्हती की ठीक आहे चालेल ना, काही हरकत नाही, एकही नाही. इतकं भंगार होतं ना सगळ्या गोष्टी की काय सांगू. त्यामुळं मग इथे जवळपास आल्यावर म्हटलं एवढं रिकामं कसं काय जाऊ, म्हणून मग मी हे एक घेतलं की ठीक आहे चल काही नाही तर हे एक असं म्हणजे हे दोन घेतलेत असे,
आणि
आणि एक असे हे छोटे आहेत ना हे दोन घेतलेत. तर बस एवढंच घेऊन मी दोन तास पावसात वेड्यासारखी फिरली आणि फक्त एवढ्याच गोष्टी आणल्यात. स्वयंपाक कमी करून गेले होते, एक मिनिट मी दाखवते. तर इथे चण्याची भाजी बनवलेली आहे, ची भाजी बनवली आहे जो की यांना आवडतो असा चणा, तर चणा आहे आणि चपाती केलेली आहे आणि भात. तर हे करून गेले होते सगळं, म्हटलं की आल्यावर उशीर होईल आणि मग भूक लागते आणि मग काय होतं बाहेरचं खाल्लं जातं आणि दुपारीच बाहेरचं खाल्लं, त्यामुळे म्हटलं की आता संध्याकाळी नको, यासाठी मग स्वयंपाकही करून गेली होती.
तर असा होता आजचा हा दिवस. बघू बुधवारी वगैरे जाऊत एकदा, मग येईल. म्हणजे इथे नगरमध्ये काय प्रॉब्लेम होतो की अगदी म्हणजे सण तोंडावर आला ना तर त्याच्या आदल्या किंवा त्या दिवशी वगैरे इथे गोष्टी येतात, तोपर्यंत येत नाही, काहीच येत नाही इथे व्यवस्थित. तर ठीक आहे म्हटलं गुरुवारी जाऊत आणि घेऊन येऊयात बाकीच्या गोष्टी, पण आज पुरतं एवढंच. त्यामुळे आज काहीच नाही, म्हणजे खूप काय कुठल्या कुठल्या गोष्टी घ्यायच्या होत्या पण मला मग खरंच माझ्या मनासारखं भेटेना, त्यामुळे मी काहीच घेतलं नाही. तर म्हटलं ठीक आहे, जेव्हा एकदम सगळं घेतलं की म्हणजे माणसाला लक्षात येतं ना, हा याच्यासोबत हे छान दिसेल, हे घेऊयात, हे नको. तर मला ते काही भेटलं नाही, त्याच्यामुळे मी घेतलंच नाही. ठीक आहे, बुधवारी गेलं की घेऊन ये. पण माझा मूड खूप म्हणजे खूप खराब झालाय, खूप ऑफ झालाय. ठीक आहे, उद्याचा दिवस छान जाईल. तर आजचा हा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्या.